Dhule शहरातील Dhule एज्युकेशन सोसायटीच्या किसनराव सोनोजी करंडकाळ न्यू सिटी हायस्कूल येथे वंदे मातरम गीताला दीडशे वर्ष पूर्ण झाल्यानिमित्ताने सामूहिक गीत कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला शिक्षक व विद्यार्थ्यांनी मोठा सहभाग नोंदवला होता. Dhule एज्युकेशन सोसायटीच्या Kisanrao Sonoji Karandkal new city high school Dhule येथे वंदे मातरम गीताचे सामूहिक जयगान. वंदे मातरम गीताला दीडशे वर्ष पूर्ण झाल्यानिमित्ताने शासनाच्या आदेशानुसार वंदे मातरमचे सामूहिक गायन करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख वक्ते Dhule एज्युकेशन सोसायटीचे माजी अध्यक्ष श्री रवीजी बेलपाठक यांनी मार्गदर्शन केले. तसेच सर्व विद्यार्थ्यांचे वंदे मातरम गीताचे दोन कडवे पाठ असल्याबद्दल कौतुक केले. संपूर्ण वंदे मातरम पाठ करणाऱ्या सर्व चौदाशे विद्यार्थ्यांना प्रत्येकी शंभर रुपयाचे पारितोषिक त्यांनी जाहीर केले. संस्थेचे माजी उपाध्यक्ष माननीय डॉक्टर श्री महेशजी घुगरी हे सुद्धा या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापक श्री व्ही एन हलकारे, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक जितेंद्र चौधरी तसेच उपमुख्याध्यापिका सौ जया जोशी व पर्यवेक्षक श्री एस व्ही भामरे सर उपस्थित होते. वंदे मातरम गीताविषयी विद्यार्थ्यांचे उद्बोधन यावेळेस करण्यात आले. विद्यार्थ्यांनी अत्यंत आवेशपूर्ण वंदे मातरम गीताचे गायन केले. या वंदे मातरम गीतानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात आपले मनोगत व्यक्त करताना वक्त्यांनी वंदे मातरम गीताची ब्रिटिशांच्या पारतंत्र्यातून मुक्त होण्यासाठी वंदे मातरमचा जयघोष करण्यात आला होता. आनंदमठ कादंबरीमध्ये हे गीत भारतीय स्वातंत्र्याची प्रार्थना व प्रेरणा म्हणून प्रसिद्ध झाले होते. दीडशे वर्षांपूर्वी प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक मैदानावर, प्रत्येक गावात, शाळा शाळांमध्ये वंदे मातरम गीत गायले जात होते. अरविंद घोष म्हणतात की भारताच्या पुनर्जन्माचा जयघोष म्हणजे वंदे मातरम होते. वंदे मातरम एकट्या दुकट्याने म्हणण्याचे गीत नाही, तर सामूहिक, सार्वत्रिक व कोरसमध्ये म्हणावयाचे राष्ट्रगीत आहे. आपण ज्या भूमीवर राहतो ती भूमी सस्य श्यामलाम राहिली पाहिजे, सुफलाम सुफलाम झाली पाहिजे, हीच भावना या गीतामध्ये व्यक्त करण्यात आलेली आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ जया जोशी मॅडम यांनी केले. कार्यक्रमाला शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील गवळी, सह संपादक तथा पत्रकार, नाशिक, Dhule, मालेगाव.
विशेषज्ञ बडगुजर सर, इंजिनियर चेतन साहेब, मुख्याध्यापक माननीय अलकारे सर, उपमुख्याध्यापक जोशी मॅडम, सर्वच शिक्षक बंधू भगिनी आणि माझ्या प्रिय मुलांना, आपल्यापैकी वंदे मातरम हे राष्ट्र राष्ट्रगान म्हणतो आपण, राष्ट्रगीत आपण जनगण मनला म्हटलेले म्हणून हे माहिती आहे. माहिती नाही असे कोण कोण आहेत मला हात वरती करा.
सगळ्यांनाच माहिती आहे. हं? तुम्हाला या वंदे मातरमचा इतिहास आपले शिक्षक, आणखी आपले बाकीचे जे मोठे लोक आहेत त्यांच्याकडनं माहिती असतो, परंतु त्याच्या संबंधाने नीट माहिती करून घ्यावी अशी मला माझी सगळ्यांना आग्रहाचं सांगणं आहे. बंकिमचंद्र चटर्जी नावाचे फार मोठे लेखक बंगालमध्ये होऊन गेले आणि त्यांनी एक कादंबरी लिहिली. त्या कादंबरीचं नाव होतं आनंदमठ आणि त्याच्यात जे गीत होतं ते म्हणजेच वंदे मातरम. हे वंदे मातरम जे आहे ते मोठं आहे, चांगल्यापैकी मोठं आहे. ते लोकांना इतकं भावलं. वंदे मातरमचा अर्थ लक्षात आला का? मातरम म्हणजे आई, आई, आई कोण, आई कोणाला म्हणतो आपण? भारत मातेला म्हणतो. तर भारत मातेला वंदन करण्याचं जे गीत आहे ते इतकं लोकप्रिय झालं, इतकं लोकप्रिय झालं की भारत आपण.